लेमन ग्रास एक्सपिरियन्स अ स्टार क्लास लक्झरी बाय शिव हॉस्पिटॅलिटी आमच्याकडे नॉनवेज फ्युजन सिझलर चायनीज नॉनवेज सीझलर तंदुरी नॉनवेज सीझलर कॉन्टिनेंटल व्हेजिटेबल सीझलर मिळेल सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास ऑल कॉम्प्लिमेंटरी आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग रिलायंस पेट्रोल संपर्क उनके बारे में राय बनानी जरूरी है तीसरा जो है दिल्ली में जो काश्तकारों ने आंदोलन किया था काले कानून के खिलाफ वैसे महाराष्ट्र में 2006 में कांग्रेस हो एनसीपी हो शिवसेना हो इन्होंने मिल प्राइवेट मार्केट का कानून पहले ही बनाया है मैंने कहा इस मांग को देखते हुए हर पार्टी की अपनी एक राय होनी चाहिए ऐसे पहले फेज में हम लोग ने रखा और दूसरा जो है कि अगर हम लोग इकट्ठा आते तो 25 मुद्दे जो है वो हम लोग ने निकाले थे कि जिसमें एक कॉमन मिनिमम प्रोग्राम वहाँ पर हो सकता है अगर इन बातों की चर्चा सही रास्ते पर हुई तो मैं समझता हूं आगे जाना उचित है वरना जिस तरह से इंडिया बिखर चुकी है वैसे एमबीए ना बिखरे इसकी चिंता भी हम लोग ने वहां पर जाहिर की है मैं मानता हूं कि दो तारीख की जो मीटिंग है ये मुद्दे जो हम लोग ने उठाया है और साथ साथ शीट शेयरिंग की जो बात हुई तो हम लोग ने ये कहा कि भाई कम से कम ढाई साल से आप इकट्ठा हो इसलिए आपका कोई फॉर्मूला तैयार होगा वो फॉर्मूला क्या है वो आप हमको दिखाइए बताइए और फिर यही बैठक में निर्णय लेंगे कि क्या अकेले वंचित बहुजन आगाड़ी पार्टियों से बैठेगी या सामुदायिक रूप से बैठेगी ऐसी एक बात वहाँ पर है ऐसा मैं मानता हूँ रही बात कांग्रेस की तो उस लेटर जो है वो नाना पटोले ने साइन किया हुआ जो प्रवारी है जो प्रभारी है कांग्रेस से उनसे जो बातचीत हुई थी उन्होंने कहा कि भी हम बातचीत के लिए बुलाते हैं सर इसलिए हम लोगों को संदेह है कि नाना पटोले को किसी को शामिल करने का अधिकार दिया है या नहीं दिया है इसकी जो स्पष्टता हम कांग्रेस पार्टी से मांगते हैं नहीं तो नाना पटोले जो है वो एक करना चाहेगा और कांग्रेस जो है वो दूसरा करने चाहेगा तो इसमें मेरे ख्याल से काफी अंतर और टकराव हो सकता है इसलिए ये खुलासा जो है वो हम लोग कांग्रेस पार्टी से मांग रहे हैं तो, है तो महाविकास तो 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 माना अजून मानायचं नाही का वंचित आघाडी वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वरच्या नेतृत्वाने म्हणजे सीने त्याला मान्यता दिली पाहिजे ए आय सी सीची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्त्वपूर्ण आहे ते निर्णय घेतील त्या पत्रावरती असताना बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सई नाही आहे भारतात कालच्या मीटिंगमध्ये वंचितला अपमानास्पद वागणूक दुआ मिळाली असं बोललं आहे असं असूनही दोन तारखेच्या मीटिंगला तुम्ही झाला आम्ही पहिलंच मी म्हणालो की आम्ही इगो करणार नाही किंवा वागणूक कशी मिळाली हा इश्यू आम्ही करणार नाही आम्ही जे अगोदरपासून म्हणतो आहोत की हे बी जे पीचं शासन देशाला धोकादायक आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा असणारा विरोध करतोय तेव्हा आपला इगो की मो, मो की आर एस एस बी जे पीचं सरकार न येणं याचं प्रायोरिटी आपण जर पाहिली तर आम्ही असाल आर एस एस बी जे पीचं सरकार न येणं याला आम्ही प्रायोरिटी देतो आहोत ज्याप्रमाणे काल आपण एकनाथ शिंदेला ऑफर दिलेली आहे वंचित सोबत यायची अशी काही ऑफर पीसाठी आहे आमची ऑफर एकनाथ शिंदेसाठी आहे आणि त्यांच्या शिवसेनेपुरती मर्यादित आहे एवढं तुम्ही सांगितले असताना नाना पटोलेच्या संदर्भातली भूमिका आहे त्याच्या आधी पत्राच्या संदर्भात घेतली गेली होती हे असताना कालच्या निमंत्रणाचं समावेश झाल्याचं पत्र आहे त्याच्यावर नाना पटोलेची सही आहे नेमकं काय गोंधळ काय चालू आहे माझं म्हणणं असं आहे की जे आम्हाला पहिलं निमंत्रण आलेलं आहे जे पहिलं पत्र आलेलं आहे ते चर्चेच्या निमंत्रणाचं पत्र आहे त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना असं म्हणालो की आम्ही चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत चर्चा झाली आम्ही मुद्दे मांडले तुम्ही आम्हाला काही स्पष्टता देत नाही त्यावेळेस बैठक संपली म्हणून असं आपण समजलं पाहिजे आणि मग तिथे आम्ही असं म्हटलं की यापुढे तुमच्याबरोबर आम्ही बैठकीमध्ये कुठल्या हक्काने यायचं याचा तुम्ही खुलासा केला पाहिजे तुम्ही निमंत्रक म्हणून आम्हाला बोलवणार की घटक म्हणून बोलवणार याचा खुलासा झाला पाहिजे मी असं समजतो की एन सी पी आणि उद्धव ठाकरे शिवसेना या राज्याच्या असल्यामुळे ते निर्णय त्यांच्या राज्यापुरती घेऊ शकतात पण त्याच बैठकीमध्ये निर्णय झाला असं म्हणून काँग्रेस पक्षाची जी सही आलेली आहे ती सई मी असं मानतो की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांची असती तर पार्टी म्हणून आली असं आम्ही त्या ठिकाणी समजू शकलो असतो पण ही सई फक्त नाना पटोलेची आहे त्याच्यामुळे नाना पटोले काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आहेत पण प्रतिनिधी नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे कांग्रेस एन सी पी यानी शिवसेना या संदर्भ की मत है फिर इसके लिए कांग्रेस के जो वरिष्ठ है या केंद्र में जो बैठे हैं वो अड़ा ला रहे हैं कि क्या हो रहा है क्या पता प्राँगा? नहीं है वो वही वो अपनी बात बताए क्या क्या उनका कंफ्यूजन है क्या नहीं है और दूसरा अभी तक जो है जो हम लोग के कल के मीटिंग में आ, सामने आया है कि इनका कोई भी सीट शेयरिंग फॉर्मूला अब तक तय नहीं है ये इकतीस सीट पैंतीस सीट ये सब हवा में पतंग उड़ाने की तरह इनकी बातचीत चलती है ऐसा मैं मानता हूँ इसको लेकर कांग्रेस जो है लूट की जली छाछ भी खूक कर पी गई है प्रकाश आम्बेडकर के बारे में या वंचित के बारे में कि वो पूरे बारे में कौन भूख के पी रहा है यही पता नहीं चल रहा है संजय राउत गांधी जी पत्रकार परिषद त्यावेळी अशोक चव्हाण सुद्धा तिथे उपस्थित होते कशाबद्दल असा आहे त्याच्यामध्ये की प्रेस कॉन्फरन्स मध्ये काय झाला हा वेगळा वापर त्या पत्रावरती त्या दोघांच्या सह्या असल्या तर मी असं म्हणालो की काँग्रेस पार्टीच्या सह्या नाना पटोलेची सही आहे त्यावेळेस ती काँग्रेस पार्टीची सही नाही ती त्यांची व्यक्तिगत सही आहे असं मी त्या ठिकाणी मानतो का रमेश चिंतन त्यांचे असणारे जे प्रभारी आहेत त्यांच्याशी जे चर्चा झाली त्या चर्चेमध्ये त्यांच्यातले हे दोघ जण निर्णय घेतील तुम्हाला आश्वासन देऊ नये परत पटोलेला त्या पत्रावर करायला लावणार हे प्रकारचं तुमच्यात आता त्या असं आता माझं म्हणणं आहे की ना नाना पटोले स्वतःहून केली की त्यांनी विचारून केली हे आम्हाला माहितीच नाही समन्वयात अभाव दिसतो आहे काँग्रेस पक्षामध्ये समन्वयाचा अभाव दिसतो आहे की नाही मी त्याच्या बाबतीत काही कमेंट करू शकत नाही काँग्रेस जर एकटी लढली तर आपण कालच बोलले की त्यांच्या आधार पेक्षा जास्त उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होतील असं असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत लढणार आम्ही असा प्रयत्न असा करतोय की आर एस एस बी जे पी आहे त्याच्या विरोधात जे जे आहेत त्यांची एकमूट बांधावी याचा आमचा प्रयत्न आहे मला तुम्ही एजेंडा दिलेला आहे कालच्या बैठकीत तर त्या संदर्भात कोणत्याही एजेंडावर काही खुलासा आतापर्यंत काही दिलेला आहे का त्यांनी अजून काही खुलासा आलेला नाही वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी दस्तावी अशी जी भूमिका आहे नाना पोटलेच्या भूमिकेसंदर्भात एक शंका आहे का तुम्हाला त्यांना काहीतरी असं वाटत नाही प्रश्न असे की व्यक्ती आणि पार्टी हे दोन वेगळे असतात पार्टीने निर्णय घ्यावा असा आमचा आग्रह आहे व्यक्ती म्हणून त्यांच्या भूमिकेत शंका आहे नाही व्यक्तिगत नाही व्यक्तिगत कशाला कॉमेंट आहे व्यक्तिगत नाही कॉमेंट करत नाही मग ही शंका एकंदरीत नाना पटोले संदर्भात व्यक्त होत आहे त्याच्या कारण काय पळतात ते आता काँग्रेस पक्षाने बघत तुम्हाला त्याच्याबद्दल मला काहीच माहिती बरं बाळासाहेब दोन अंतिम मुद्दे असे आहेत की पृथ्वीराज चव्हाण आणि नाना पटोलेच्या भूमिकेसंदर्भात आपण सातत्यानं बोलत आलेला या दोन नेत्यांना वाटत नाही का की म्हणजे महाविकास आघाडीचा ती त्यांनी त्यांनी खुलासा करावा बरं दोन तारखेच्या बैठकीत जर सकारात्मक चर्चा झाली तर तुमच्या प्रवेशावर महाविकास आघाडीचा शिक्का मोठं होईल असं असे जोपर्यंत मी म्हणालो की एन सी पी आणि उद्धव ठाकरे सेना यांचा डिसिजन झाला आहे काँग्रेसचा आम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हावं न व्हावं याच्या संदर्भातला निर्णय झालेला दिसत नाही आणि म्हणून ए आय सी सीचं रिप्रेझेंटेटिव्ह किंवा प्रभारी जे आहेत यांच्या पत्रावरती सही नाही किंवा मी त्याच्या पुढे जाऊन सांगेन की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे जे दोन प्रतिनिधी आहेत त्यांच्याही सयाने सर काल पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी हे क वक्तव्य केलं काही की वंचित बहुजन आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संभाजी ब्रिगेड यांची जर युती झाली तर जवळपास आम्ही अर्ध्याच्या जवळ प्रस्ताव उद्धव ठाकरें दिल्याचा त्यांनी म्हटलंय काल तसा प्रस्ताव दिला गेलाय गे उद्धव ठाकरे खेडेकर नाही खेडेकर आणि त्याला पुलस भक्तवते मला माहिती नाही प्रस्ताव दिलेला नाही लोकसभेच्या आठ जागेवर उद्धव ठाकरे गठ आणि काँग्रेसमध्ये पुढे निर्माण झाला तर रामटेक हिंगोली वर्धा पिवंडीत चालला आणि शिर्डी मुंबई दर्शन मतदार प्रसंग आणि मुंबई पश्चिमच्या जागेवर दोन्ही पर्सेन दावा केला आहे तर रेड्याकडे जागेवरून वाद झाल्याचा मी अशीच म्हणालो की त्यांचं काहीच नाही काहीच वाटप झालं नाही असं कालच्या बैठकीमध्ये त्यांनी स्टेटमेंट केलं सर त्यांचा काही जर फॉर्म्युला निघला नाही किंवा काही नाही झालं तर राष्ट्रवादी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित यांची युती किंवा हे घडून लढतील आम्हाला माहीत नाही त्याच्याबद्दल दोन तारखेला आपण उपस्थित राहणार आहे हा बैठकीला मी जाणार मी राहणार दैर्यमान फोंडकर राहणार रेखाताई ठाकूर पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्याही उपस्थित राहणार तुम्ही बारा जागांचा एक तुम्ही काय मानतात बैठकीत मांडणार बारा बारा जागांचा प्रत्येकी बारा हो तो फॉर्म्युला आम्ही मांडलेला आहे पण आम्ही असा चर्चेच्या निमित्ताने तो फॉर्म्युला निमित्ता मांडला पण उद्याच्या असणाऱ्या बैठकीमध्ये आम्ही एक्सपेक्ट करतो आहोत की एम बी फॉर्म्युला बैठकीमध्ये देतील असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका